लोकसभेचे माजी सभापती शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई <clears throat> सौ अर्चनाताई शैलेश पाटील चाकूरकर यांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि अर्चनाताईच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्याने लातूर जिल्ह्याच्या राजकारणाची गणितं किंवा या परिसराच्या राजकारणाची गणितं काही बदलणार आहेत का, बदलतील का? अर्चनाताई मास लीडर आहेत का? त्यांच्यामध्ये लातूरचं नेतृत्व करण्याची धमक त्यांच्या व्यक्तित्वात आहे का? या आणि अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. अर्चनाताईंनी काल devendrafadnavis साहेबांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशाची चर्चा लातूर जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली की गांधी घराण्याच्या अत्यंत जवळ असणारे काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ शिवराज पाटील चाकूरकर, ज्यांना गांधी घराण्याने आणि काँग्रेस पक्षाने अनेकदा अनेक मोठ्या पदांवर बसवलं, पराभूत झाले असताना सुद्धा गृहमंत्री पदावर त्यांची वर्णी लागली, असे मोठे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई archanataipatil चाकुरकर यांचा काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आणि मग आता त्याचं विश्लेषण सुरू झालं की त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्यामुळे लातूरचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार shudhakarshrungare यांना त्याचा मोठा फायदा होईल, अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीच्या विश्लेषणाला काही लोकांनी सुरुवात केलेली आहे. वास्तविक पाहता लातूरमध्ये काही नवं यावेळेला घडू पाहत आहे आणि देशमुख बंधू म्हणजे अमित देशमुख, दिलीपराव देशमुख आणि धीरज देशमुख हे तिघही देशमुख परिवार डॉक्टर काळगे यांना विजयी करण्यासाठी जीवाच्या आकांताने मैदानामध्ये आहे आणि प्रचंड मेहनत सध्या ही सगळी मंडळी घेते आहे. आणि काळगे हे उच्च विद्या विभूषित आहेत, सुसंस्कृत आहेत, अभ्यासू आहेत आणि असा व्यक्ती लोकसभेमध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीची चर्चा आहे. तर काळगे यांच्या बाजूनं, काळगे हे लिंगायत समाजामधल्या मालाजंगम या उपकास्टमध्ये येतात आणि त्यामुळं ते लातूरचे उमेदवार होऊ शकले. तर लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा तिथं मिळेल, मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळेल आणि मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा मिळेल, दलित समाजाचाही काही ठिकाणी पाठिंबा मिळेल, अशा प्रकारची गणितं अनेक जण बोलून दाखवत आहेत. परंतु archanataipatil या लिंगायत समाजाच्या नेते आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळं आता shudhakarshrungare यांना मोठा फायदा होऊ शकतो किंवा त्यांचं पारडं जड होऊ शकतं, अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीचं विश्लेषण सध्या वृत्तपत्रातून किंवा विविध चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. वास्तविक असं खरंच आहे का? अर्चनाताई शैलेश पाटील चाकूरकर हे अत्यंत उमदं नेतृत्व आहे, त्याबद्दल तिळमात्र शंका नाही. ते अत्यंत अभ्यासू आहेत, सालस आहेत, सुसंस्कृत आहेत, समाजसेवेची जाण असलेले आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये सातत्याने काम करणारे आहेत आणि अत्यंत संवेदनशील मनाच्या नेत्या असा आपल्याला त्यांचा उल्लेख करता येईल. अशा अर्चनाताई आहेत. मात्र archanataipatil या मास लीडर नाही. म्हणजे एखाद्या समाजावर किंवा आपल्या स्वतःच्या समाजावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव टाकावा अशा पद्धतीच्या, ज्याला आपण मास लीडर म्हणतो, की त्याच्या हाकेला ओ देऊन संपूर्ण समाज एकत्र येतो किंवा बहुसंख्य समाज एकत्र येतो, तर असं काही यापूर्वीच्या काळात अर्चनाताईकडून घडल्याचं कसलंही उदाहरण आपल्याला बघायला मिळत नाही किंवा त्या मास लीडर नाहीत, ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागते. लातूरमध्ये जसे shivrajpatilchakurkar खूप मोठे नेते आपल्या जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये होते आहेत, परंतु ते कधी मास लीडर होऊ शकले नाहीत. जसं विलासरावजी देशमुख हे मास लीडर होऊ शकले, सर्वांना आपलं वाटणारे, समाजाला आपलं वाटणारे आणि एका हाकेमध्ये हजारो लोकांना एकत्रित करणारे असे जसे विलासराव देशमुखांचं नेतृत्व होतं तसं शिवराज पाटलांचं नेतृत्व मास लीडर या पटडीत बसणारं नव्हतं. ते गंभीर स्वरूपाचे राजकारणी होते, अभ्यासू राजकारणी म्हणून त्यांचा परिचय होता. आणि अर्चनाताई हा शिवराज पाटलांच्याच तालमीत तयार झालेले आहेत, त्यामुळं कितपत त्यांना भविष्यामध्ये आता यश येईल राजकारणात हे आपल्याला बघायचं आहे. परंतु अर्चनाताईचं टायमिंग मात्र 100% चुकलेलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर त्यांनी असा निर्णय घेतला असता तर त्यांचं नेतृत्व फुलण्याला लातूरमध्ये एक मोठी संधी त्या काळामध्ये होती, पण त्यांनी खूप उशीर केलेला आहे आणि आज लोकसभेच्या तोंडावर त्यांनी प्रवेश आता भारतीय जनता पार्टीमध्ये केला आहे. त्यांच्या प्रवेशामुळं आता लातूरचा लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा खासदार विजयी व्हायलाच पाहिजे अशी आता भारतीय जनता पार्टीची अपेक्षा असणार आहे आणि त्यासाठी आता अर्चनाताईंना खूप मोठं काम करावं लागणार आहे. आणि अर्चनाताईंचा जो समाज आहे, खास करून लिंगायत समाजात, लातूरमध्ये बहुसंख्येत असलेला लिंगायत समाज, या समाजाची सर्वाधिक मतं ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कशी मिळतील यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. आणि जर असं घडलं नाही आणि इकडे डॉक्टर काळगे हेच विजयी झाले आणि लिंगायत समाजाच्या मतांवर जर या निवडणुकीमध्ये अर्चनाताई प्रभाव टाकू शकल्या नाहीत तर भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या प्रवेशाला किंवा त्यांच्या नेतृत्वाला फारसं महत्त्व भविष्यामध्ये राहणार नाही किंवा अर्चनाताईच्या येण्याने भारतीय जनता पार्टीचा काही फायदाच झाला नाही अशा प्रकारचं एक वातावरण भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतं. आणि भारतीय जनता पार्टी ही व्यापारी पार्टी आहे, प्रत्येक ठिकाणी फायदा पाहणारी पार्टी आहे आणि अशा व्यापारी पार्टीमध्ये अर्चनाताईंचा आता प्रवेश झालेला आहे. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाची चुणूक त्यांना लातूरमधून दाखवावी लागेल आणि त्यांच्या पाठीशी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे हे सिद्धच करावं लागेल. आणि हे जर सिद्ध घट झालं नाही तर archanataipatil यांच्याकडं पाहण्याचा भारतीय जनता पार्टीचा जो दृष्टिकोन आहे तो भविष्यात सोसो राहील. फार महत्त्वाच्या नजरेनं त्यांच्याकडे बघितलं जाणार नाही. अगदी ठीक आहे, ठीक आहे, इथंपर्यंतच त्यांच्या नेतृत्वाची चर्चा होऊ शकेल. त्यामुळं अर्चनाताईंच्या समोर एक खूप मोठा आता संघर्ष आहे, खूप मोठं युद्धच आहे एक प्रकारचं, आणि हे युद्ध त्याला जिंकायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणजे शृंगारे यांना विजयी करायचंच आहे. तर दुसरीकडं डॉक्टर काळगे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि लातूरच्या एकूण लातूरची जी जातनिहाय रचना आहे आणि त्यांची समीकरणं आहेत ही खूप मजेशीर आहेत. लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत समाज आहे का तर आहे, परंतु लातूरमधला व्यापारी लिंगायत जो की छोटे मोठे व्यवसाय करतो, उद्योग करतो, व्यापार करतो, आडत मार्केट आहे, किराणा मार्केट आहे, कारखाने आहेत किंवा व्यापारात असलेला लातूरचा जो लिंगायत आहे तो लिंगायत विलासरावजी देशमुख यांच्यापासून तो देशमुख परिवाराला चिटकून आहे, त्यांच्यासोबतच आहे. ही बाब अर्चनाताईला नजरेआड करता येणार नाही. म्हणजे लातूरमधले अर्धे लिंगायत हे ऑलरेडी देशमुखांच्या बाजूने असतातच, ते कधीच बदलत नाहीत, हे आता यापूर्वीच्या काळापासून आपण अनेकदा हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं त्यांना परत वळवून आणणं ही आता अर्चनाताईच्या समोर खूप मोठी आता त्यांची परीक्षा आहे आणि ते आता कशा पार पाडतात हे आपल्याला बघायचं आहे. खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की archanataipatil यांनी राजकारणात यावं का येऊ नये या विषयावर गेल्या 20 वर्षापासून चर्चा सुरू आहे. त्यांनी प्रत्यक्षात राजकारणात यावं किंवा चाकूरकरांच्या परिवारातून एखाद्या सदस्याने चाकूरकरांचा वारसा पुढे चालवावा अशा पद्धतीचा विचार अनेकांनी बोलून दाखवला. परंतु ते गेली 10-15 वर्ष यावं का येऊ नये, यावं का येऊ नये असं मंथन करत त्यांनी खूप मोठा काळ, महत्त्वाचा काळ, उमेदीचा काळ त्यांनी घालवलाय, हातून घालवलाय. किंबहुना लातूर शहरातून आमदार होण्याची संधी सुद्धा archanataipatil यांनी घालवलेली आहे. एक संधी जेव्हा लातूर मतदारसंघाची विभाजन झालं, लातूर ग्रामीण आणि लातूर शहर असे दोन भाग पडले, तेव्हा लातूर शहरातून archanataipatil यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा खुद्द विलासरावजी देशमुख यांनी सुद्धा व्यक्त केलेली होती. परंतु त्यावेळेला अर्चनाताईंनी त्या विलासरावजींच्या या इच्छेला प्रतिसाद दिला नाही आणि आज एवढ्या वर्षानंतर जिल्ह्याची अनेक समीकरणं बदलली असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश मोदींच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन केला अशी घोषणा त्यांनी केली असली तरी राजकारणामध्ये भविष्यामध्ये त्यांना आता काही करायची इच्छा त्यांची आणि त्यांच्या परिवाराची सुद्धा निर्माण झालेली आहे. हा त्यातला सरळ सरळ साधा साधा अर्थ आहे. परंतु archanataipatil, महत्त्वाचा मुद्दा, archanataipatil या भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे संपूर्ण लिंगायत समाजाचा पाठिंबा हा तुकाराम शृंगारे यांना मिळेल अशी जी विधानं चालू आहेत, हे विधानं मात्र निखालस खोटी आहेत. कारण लातूरच्या लिंगायतामध्ये दोन गट आहेत, मी म्हटल्याप्रमाणे एक व्यापारी लिंगायत आहे तर दुसरा व्यापारेतर लिंगायत आहे. व्यापारी लिंगायत कायमस्वरूपी अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपराव देशमुख आणि विलासरावजी देशमुख तत्कालीन त्यांच्यासोबत राहिलेला हा लिंगायत आणि हा लिंगायत काहीही घडलं तरी त्यांना सोडून जात नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अशाही परिस्थितीमध्ये आता अर्चनाताईंचं नेतृत्व किंवा त्यांच्या नेतृत्वाचा कसा कस लागेल हे आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळेल. परंतु भारतीय जनता पार्टीची जी सध्या चर्चा सुरू आहे की अर्चनाताई आल्यामुळं शृंगारेंचा विजय होण्याचा मार्ग मोकळा झाला वगैरे, अशी परिस्थिती लातूरमध्ये नाही. अत्यंत टफ फाईट आहे, खूप मोठा संघर्ष आहे. डॉक्टर काळगे यांच्या बाजूनं सुद्धा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये खंबीर असा पाठिंबा असणारा नागरिकांचा एक मोठा वर्ग असल्याचं आपल्याला बघायला मिळतो आणि देशमुख मंडळी मनापासून कामाला लागलेली. मी मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की शृंगारेंचं भवितव्य देशमुख ठरवणार आहेत, म्हणजे शृंगारेंना पुन्हा लोकसभेत जायचं का नाही जायचं हे देशमुख ठरवतील. अर्थात देशमुख आपला पक्ष आणि आपल्या पक्षात किती ॲक्टिव्ह होतात, किती मजबूत भूमिका घेतात यावर काँग्रेस पक्षाचं भवितव्य अवलंबून आहे. आणि आज तारखेला या क्षणाला डॉक्टर काळगेंनी प्रचारात प्रचंड मोठी आघाडी घेतलेली आहे. जवळपास सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जी पहिली फेरी आपण म्हणत असतो, ही पहिली फेरी डॉक्टर काळगे यांनी पूर्ण केलेली आहे आणि आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी त्यांना एक चांगला प्रतिसाद मिळतोय. तरीसुद्धा हे राजकारण आहे, हे केव्हाही पलटू शकतं, बदलू शकतं. परिस्थिती दर 6 तासाला 12 तासाला निवडणुकीच्या काळामध्ये बदलू शकते, परंतु एक मोठी फाईट, टफ फाईट किंवा एक जबरदस्त टफ सामना आपल्याला लातूरमध्ये बघायला मिळणार आहे. सुधाकर शृंगारे आणि डॉक्टर काळगे यांच्यामधला हा जो सामना आहे, या सामन्याचा निकाल भविष्यामध्ये काय लागेल ते पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी निश्चितपणानं आपल्याला सांगणार आहे. परंतु मला आजच्या भागामध्ये हे सांगायचं होतं की archanataipatil या भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं लातूरचा संपूर्ण लिंगायत समाज त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीत गेला, अशा प्रकारचा युक्तिवाद करणं मात्र 100% गैर आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.